श्रद्धा असावी परंतु अंधश्रद्धा नसावी, मानवसेवा हीच खरी ईश्वरसेवा या उक्तीला अनुसरून मानव धर्माचे कार्य करणाऱ्या वाढोली फाटा येथील गुरुमाऊली आश्रमात एक मे पासून ते नऊ मे पर्यंत नृसिंह नवरात्र जन्मोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्री श्री एक हजार आठ आयुर्वेदाचार्य स्वामी माधवानंद सरस्वती यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र घटस्थापना, दीपपूजन, ध्वजारोहण, सत्संग, पूजा अर्चना, होमहवन संपन्न झाल्यानंतर स्वामी सागरानंद सरस्वती, बिंदू महाराज, शंकरानंद सरस्वती आदी महंतांसह असंख्य भाविक भक्तांच्या उपस्थितीत भगवान नृसिंहाचा सायंकाळी जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान श्री श्री एक हजार आठ आयुर्वेदाचार्य स्वामी माधवानंद सरस्वती यांनी आपल्या सुश्राव्य बाणीने भगवान नृसिंह कथा आपल्या भाविक भक्तांना ऐकवली.
हाताच्या नखाने हिरण्यकशिपू विदरण चालू आहे. भगवंताने हिरण्यकशिपू पोट पाडलेलं आहे. ते होणार मकाने पोट पाडलेलं आहे. देव आकाशात बसलेले नाही, देव पृथ्वीवरही बसलेले नाही, देव रात्री हिरण्यकशिपूचा वध करत नाही, देव दिवसाही हिरण्यकशिपूचा वध करत नाही. ब्रह्मदेवाचं वरदान आहे.
वारकरी संप्रदायाच्या अनेक साधकांनी हरिकीर्तनाच्या जयघोषात आश्रमाचे वातावरण मंत्रमुग्ध केले होते. या नृसिंह जन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा गुरुमाऊली आश्रमाच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्प देऊन सत्कार करण्यात येऊन महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्र्यंबकेश्वर आखाड्याचे अध्यक्ष गुरुवर्य स्वामी सागरानंदजी सरस्वती यांनी माधवानंद महाराजांच्या कार्याचे कौतुक केले.
जो माऊली महाराज दरवर्षी हे करतात, ह्या कार्यक्रमात दोन तीन दिंड्या पण असतात, बऱ्याच महात्म्यांना पण ते बोलवतात आणि त्याच्याशी कार्यक्रम होतो म्हणजे भक्तीचा प्रचार. त्यांना या जंगलात राहून हे करायची काही जरुरी नव्हती किंवा तुम्ही सगळे गुरु आले, तुम्हाला काही जरुरी नव्हती, पण जिथं काहीतरी प्रेम आहे, भक्ती आहे, तिथं साधना भेटती आणि त्या ठिकाणी प्रत्येक जण जात. अशा एक कार्यक्रम तुम्ही ऐकला की त्या भक्तीमध्ये तन्मय व्हा आणि तन्मय होऊन आपल्या जीवनाचं सार्थक करा. एवढे दोन शब्द बोलून मी पूर्ण करतो.
बिंदू महाराज सरस्वती यांनीही गुरुमाऊली आश्रमाच्या कार्याचे कौतुक केले.
परोपकाराय सताम विभूतय हे जी मानवताची एक साधू संतांनी सूत्र दिलेले आहे, त्या सूत्राला मानणारे, ज्या मानतो त्यालाच मान आपण मानव म्हणतो. जर मानतोच नाही तर ते मानव नाही होऊ शकत, त्या दानव आहे. तसे दानवांचं न नाश करण्यासाठी भगवान नरसिंह हे जन्म घेतला. तर आज आपण नरसिंह अवतारचे प्रसंगी इथे एकत्र आलेले आहोत. मग सगळ्यांना हा संकल्प करायला पाहिजे की जेव्हा आमच्या धर्मावर कोणत्याही प्रकारचं संकट येईल, आमचे साधू संतांवर कोणताही प्रकारचं संकट येईल, किंवा आमचे धर्म धार्मिक स्थळ जे आहेत, आमचे धर्माचे जे प्रार्थना स्थळ आहेत, मठ मंदिर आहे, त्यांच्यावर जर काही अमानवीय कृत्य झाला आणि कोणत्याही प्रकारचं संकट आला तर आम्ही नरसिंह बनायला तयार आहोत.
नृसिंह जन्मोत्सव सोहळ्याविषयीची अधिक माहिती स्वामी माधवानंद सरस्वती यांनी दिली.
श्रींचा जन्मोत्सव साजरा केला जातो. साधू संत येतात, भक्त परिवार येतात, दिंड्या वारकरी येतात आणि आनंदाने भगवान नृसिंहांचं दर्शन सोहळ्यात सहभागी होतात. यावर्षी सर्व संत महंत वारकरी आणि आमच्या आश्रमात येणाऱ्या दरवर्षीप्रमाणे ज्या दिंड्या असतात त्या येतात आणि भगवंताचं नामस्मरण आनंदाने करतात, नाचतात, गातात, हरिपाठ करतात, कीर्तनाचा आनंद घेतात आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम होत असतो. त्या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी दरवर्षी लाभ घेत जावं आणि जो भगवान नृसिंहाची सेवा करतो, भगवान नृसिंहाची जो आराधना करतो, त्याच्यावर त्या भक्तावर भगवंताची म्हणजे भगवान नृसिंहाची असीम कृपा होत असते आणि त्याच्या त्याच्यावर येणारे जे संकट ते टळतं आणि पदोपदी भगवंत त्याला सहाय्य करतात. असा आम्ही स्वतःचा आमचा अनुभव आहे. मी सर्व भक्तगणांना सांगेन, आपण भगवान नरसिंहांच्या चरणी लीन व्हावं आणि भगवान नरसिंहांची आराधना करावी अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
भव्यदिव्य अशा नृसिंह जन्मोत्सवाचा सोहळा यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी आयुर्वेदाचार्य राहुलानंद सरस्वती यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुमाऊली आश्रमातील साधू महंतांनी विशेष परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.